नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत कविता व कवितेवर आधारित प्रश्न. कवितेतून कोणती तरी संकल्पना मांडलेली असते. एखादा विषय, निसर्ग, जीवन, संघर्ष, वर्णन, संवाद, भावनिक प्रकटीकरण केलेले असते. कवितेतील शब्द, नवीन शब्दांचा अर्थ व कवितेत प्रतीत होणारा अर्थ समजून घ्यावा. पहा मुलांनो, उतार्यापेक्षा कवितेचा अर्थ समजून घ्यायला थोडंसं अवघड जातं. पहा, आज आपण ग दी माडगुळकर यांची कविता पाहणार आहोत, पावसाळा. शेती, शेतकरी यांच्या जीवनामध्ये मृग नक्षत्राला खूप महत्त्व असतं आणि मग मृगाचा पाऊस याच्याकडे फक्त शेतकऱ्याचं नाही तर अख्ख्या सृष्टीचं लक्ष लागलेलं असतं की हे पावसाचे थेंब कधी जमिनीवर पडतात, म्हणून ही धरती आसुसलेली असते. पहा मुलांनो, आता पाहूया आपली कविता तिसरी. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्यासम तोंड पसरी शिवार. तुकोबाच्या अभंगाला मंद चिपळ्याची सात, भरारतो रानवारा तसा झाडाझुडुपात. पिऊन या रानवारा खोंड धावे मारे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाले आपोआप. पहा मुलांनो, खोंड. खोंड म्हणजे पिल्लू, वासरू. मादी असते त्याला गाय म्हणतात, नर असतो त्याला खोंड असे म्हटले जाते. पहा, अवखळ बाळापरी पक्षी खेळतो मातीत, उभारल्या पंखावरी थेंब टपोरे झेलीत. धारा वर्षता वरून बैल वशिंड हलवी, अवेळीच फुटे पाना गाय वत्साला बोलवी. पहा, वशिंड. वशिंड म्हणजे बैलाच्या पाठीवरचा उंच भाग, त्याला वशिंड असे म्हणतात. ही होती आपली सुंदरशी कविता.
आता आपण पाहूया या कवितेवरील प्रश्न. चला तर या कवितेवरील पहिला प्रश्न आहे मुलांनो. प्रश्न पहिला, खोंड सैरावैरा का धावत होता? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, मातीचा सुगंध आल्यामुळे. पर्याय क्रमांक दोन, रानवारा अंगाला लागल्याने. पर्याय क्रमांक तीन, टपोरे थेंब अंगावर पडल्यामुळे. पर्याय क्रमांक चार, कळपातून चुकल्यामुळे. चला तर मुलांनो, आता पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा, खोंड सैरावैरा का धावत होता या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कवितेमध्ये इथे सापडते. पिऊन या रानवारा खोंड धावे वारे माप. पहा, रानवारा अंगाला लागल्यामुळे खोंड काय करतंय मुलांनो? धावतंय. म्हणून पर्याय क्रमांक दोन, रानवारा अंगारा अंगाला लागल्याने. पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला प्रश्न पुढचा. प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे मुलांनो. पहा, कवितेतील वर्णनानुसार भुकेलेले तान्हे बाळ कोणाला म्हटले आहे? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक शिवार, पर्याय क्रमांक दोन पक्षी, पर्याय क्रमांक तीन खोंड, पर्याय क्रमांक चार वासरू. चला तर मुलांनो, आता पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. कवितेतील वर्णनानुसार भुकेलेले तान्हे बाळ हे मुलांनो आपल्याला पर्यायामध्ये पहा वासरू हा पर्याय दिसल्यामुळे आपल्याला वाटते की चला वासरू हाच पर्याय बरोबर आहे. पण पहा मुलांनो, कवितेत काय दिले आहे हे महत्त्वाचे आहे. कवितेतील पहिल्या दोन ओळी ओळीमध्ये ह्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सापडते. पहा, माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्यासम तोंड पसरी शिवार. शिवार आ करतय आणि पावसाचा वर्षाव होतोय. मग भुकेजलं कोण आहे? पहा, भुकेजल्या तान्यासम तोंड पसरी शिवार, हो की नाही? म्हणजे शिवार हे भुकेजलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपला प्रश्न पुढचा. प्रश्न पुढचा आहे मुलांनो, कवितेतील वर्णन कोणत्या ऋतूमधील आहे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक शरद, पर्याय क्रमांक दोन हेमंत, पर्याय क्रमांक तीन शिशिर, पर्याय क्रमांक चार वर्षा. पहा मुलांनो, कवितेमध्ये पावसाचे वर्णन आलेले आहे, त्याच्यामुळे कवितेतील वर्णनानुसार ऋतू हा कोणता असणार आहे? वर्षा. म्हणून पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर उत्तर आहे मुलांनो, वर्षा. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपली पुढची कविता. आपली पुढची कविता आहे मुलांनो, कविता पहा. आपली पुढची कविता आहे निसर्गावरती. आता आपण ती पाहूया. पाहुनी रूप लावण्य निसर्गाचे, मर्म कळे निसर्गातल्या सौंदर्याचे. पाहता निसर्गातील विविध अंगा, कला मन साठवून घेई नैसर्गिक रंगा. पहा, निसर्गाचे करिता रक्षण, निसर्गाचे करिता निरीक्षण, रेखाटनात करावे आकर्षक रंगभरण. निसर्गाचे होता आकलन, चित्रकार रंगवतो कॅनव्हासवर निसर्ग चित्रण. रेषा रंग आकार पोत घनता, हा पाया शिकण्या घटकांचा, निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. पहा मुलांनो, ही होती आपली छानशी कविता. आता आपण पाहूया या कवितेवरील प्रश्न. या कवितेवरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न पहिला, पुढीलपैकी चित्रकलेच्या पायाचा कोणता घटक नाही? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक रंग, पर्याय क्रमांक दोन पोत, पर्याय क्रमांक तीन घनता, पर्याय क्रमांक चार मर्म. चला तर मुलांनो, आता पाहूया या प्रश्नाचे उत्तर आपण कवितेमध्ये कुठे सापडते. पहा मुलांनो, कवितेमध्ये या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथे सापडते. पहा, रंग, पर्याय क्रमांक एक रंग आहे, पोत, पोत पण आहे, पर्याय क्रमांक तीन घनताही आहे. मग पर्याय क्रमांक चार मर्म, मर्म हा चित्रकलेच्या पायाचा घटक नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न दुसरा, मानवाचा खरा शिक्षक कोणास म्हटले आहे? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक चित्रकारास, पर्याय क्रमांक दोन सौंदर्यास, पर्याय क्रमांक तीन निसर्गास, पर्याय क्रमांक चार कलामनास. चला तर मुलांनो, पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कवितेमध्ये इथे सापडते. निसर्गा मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. निसर्गास मानिले शिक्षक खरा निसर्गाचा. पहा, मानवाचा खरा शिक्षक कोणास म्हटले आहे? निसर्गास. म्हणून पर्याय क्रमांक तीन निसर्गास हे बरोबर उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न तिसरा, रहस्य या अर्थाचा कोणता शब्द कवितेत आला आहे? पहा मुलांनो, पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक मर्म, पर्याय क्रमांक दोन निसर्ग, पर्याय क्रमांक तीन पोत, पर्याय क्रमांक चार निरीक्षण. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कवितेच्या पहिल्या दोन ओळीत सापडते. पहा मुलांनो, पाहुनी रूप लावण्य निसर्गाचे, मर्म कळे निसर्गातल्या सौंदर्याचे. म्हणून पर्याय क्रमांक पहा एक रहस्य या अर्थाचा शब्द आहे मर्म. म्हणून पर्याय क्रमांक एक हे अगदी बरोबर उत्तर आहे. पहा मुलांनो, कवितेवरील प्रश्न आपले झालेले आहेत.